नमस्कार मंडळी, ह्या आधीच्या भागामध्ये आपण भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायाचे म्हणजेच मोक्ष संन्यास योग या अध्यायाचे पहिले 40 श्लोक पाहिले, त्याचा अर्थासह वाचन केलं. मंडळी, आज आपण पुढील श्लोक बघणार आहोत 41 ते 60.
ब्राह्मण क्षत्रिय विशां शूद्राणां च परन्तप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवैः गुणैः.
हे परंतप, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचे वर्गीकरण हे त्यांच्या त्रिगुणजनित स्वभावाद्वारे प्रकट झालेल्या लक्षणांनुसार केलेले आहे.
शमोदमः तपः शौचं क्षांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्मकर्म स्वभावजं.
शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात.
शौर्य तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे च अपि अपलायनं दानमीश्वरभावश्च क्षात्रं कर्म स्वभावजं.
शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात.
कृषी गोरक्ष वाणिज्यं वैश्य कर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रः सा अपि स्वभावजं.
कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम तथा इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे.
स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्मनिरतः सिद्धिं यथा विन्दति तच्छृणुः.
आपापल्या कर्माच्या गुणांचे पालन करून प्रत्येक मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकतो. हे कसे शक्य होते याविषयी आता माझ्याकडून ऐक.
यतः प्रवृत्तिः भूतानां येन सर्वम् इदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानव.
सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो.
श्रेयान् स्वधर्मविगुणाः परधर्माः स्व अनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन् न आप्नोति किल्बिषम्.
मनुष्याने स्वतःला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म कधीच पापाने प्रभावित होत नाही.
सहजं कर्म कौन्तेय सदोषम् अपि न त्यजेत्. सर्वारम्भा हि दोषेण धूमेन अग्निः इव आवृतः.
ज्याप्रमाणे धुराने अग्नी आच्छादित झालेला असतो त्याप्रमाणे सर्व प्रयत्न कोणत्या ना कोणत्या दोषाने व्यापलेले असतात. म्हणून हे कौंतेया, मनुष्याने आपल्या स्वभावापासून उत्पन्न झालेले कर्म जरी दोषयुक्त असले तरी त्या कर्माचा त्याग करू नये.
असक्तबुद्धिः सर्वत्र जितात्मा विगतस्पृहः. नैष्कर्म्यसिद्धिं परमां संन्यासेन अधिगच्छति.
जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो.
सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथा आप्नोति निबोध मे. समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा.
हे कौंतेया, ज्या मनुष्याने या सिद्धीची प्राप्ती केली आहे तो सर्वोच्च ज्ञानाची परमसिद्धावस्था अर्थात ब्रह्मावस्था कशा रीतीने पद्धतीने प्राप्त करू शकतो ते माझ्याकडून जाण. याचे आता मी तुला संक्षेपाने वर्णन करून सांगतो.
बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्या आत्मानं नियम्य च. शब्दादीन् विषयांस्तत्यक्त्वा रागद्वेषौ व्युदस्य च. विविक्तसेवी लघ्वाशी यत् वाक्कायमानसः. ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्ममः शान्तो ब्रह्मभूयाय कल्पते.
आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आणि आसक्ती तथा द्वेष यातून मुक्त होऊन जो मनुष्य एकांत स्थळी राहतो जो अत्यल्प आहार सेवन करतो, जो आपली काया, वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बळ, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, जो ममत्वरहित आणि शांत असतो, तो आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्राप्त होतो.
ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम्.
याप्रमाणे ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तत्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते.
भक्त्या माम अभिजानाति यावान यः चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनन्तरम्.
मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तिमय सेवेद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे तो जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो.
सर्वकर्माण्यपि सदा कुर्वाणो मत् व्यपाश्रयः मत्प्रसादात् अवाप्नोति शाश्वतं पदम अव्ययम्.
माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते.
चेतसा सर्वकर्माणि मयि संन्यस्य मत्परः बुद्धियोगम् उपाश्रित्य मच्चित्तः सततं भव.
सर्व कर्मांमध्ये माझाच आश्रय घे आणि सदैव माझ्या संरक्षणाखाली कर्म कर. अशी भक्तिमय सेवा करीत पूर्णतः माझ्या भावनेने मुक्त हो. माफ करा, पूर्णतः माझ्या भावनेने युक्त हो.
मच्चित्ताः सर्वदुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि. अथ चेत्त्वम् अहंकारात् न शोष्यसि विनङ्गस्यसि.
जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता आणि अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील.
यत् अहंकारम् आश्रित्य न योत्स्ये इति मन्यसे. मिथ्या एषः व्यवसायः ते प्रकृतिः त्वां नियोक्ष्यति.
जर तू माझ्या निर्देशानुसार कर्म केले नाहीस आणि युद्ध केले नाहीस तर तू मार्गभ्रष्ट होशील. तुझा स्वभावच तुला युद्धात भाग घेण्यास प्रवृत्त करील.
स्वभावजेन कौन्तेय निबद्धः स्वेन कर्मणा कर्तुं इच्छामि यत् मोहात् करिष्यसि अवशः अपि तत्.
मोहवश होऊन माझ्या आज्ञेनुसार कर्म करण्याचे आता तू नाकारीत आहेस, परंतु हे कौंतेया, तुझ्या स्वभावजन्य कर्मामुळे तू तेच कार्य करशील. मंडळी, याबरोबरच आपले 60 श्लोक पूर्ण झालेले आहेत. 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग. ओम नमो भगवते वासुदेवाय.